ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. माहूर तालुक्यातील महादापूर येथील पैनगंगा नदीला जोडलेल्या नाल्यामधनं वाळू भरून इवळेश्वरकडे नेण्याच्या तयारीमध्ये नदीपात्रामध्ये उभ्या असलेल्या ट्रॅक्टरला पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप अन्याय बोईनवाड यांच्यासह पोलिसांनी मोक्यावरती जाऊन माहूरच्या पोलीस ठाण्यामध्ये आणून गुन्हा दाखल केल्याची घटना ही बारा सप्टेंबर रोजी दहाच्या सुमारास घडली आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप अन्नय बोईनवाड, जमादार प्रकाश गेडाम तसेच पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर खंदाडे, संघरत्न सोनसळे तसेच गोपनीय शाखेचे गजानन जाधव हे तपासकामी महादापूरवरनं पुढे जात असताना त्यांना नाल्यामधनं वाळू भरून येत असताना ट्रॅक्टर दिसल्यानं त्यांनी त्याला जागेवरच पकडण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यानं ट्रॉली नाल्यामध्ये सोडून ट्रॅक्टरचं मुंडकं घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्याला रंगेहात पकडून माहूर पोलीस ठाण्यामध्ये आणून त्याच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे वाळू तस्करांमध्ये दहशत पसरली आहे. कुठल्याही प्रकारची चोरी खपवून घेतली जाणार नाही असा इशारा पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी दिलाय. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.